पुण्यातील शाळेत शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना. सत्तावीस वर्षीय शिक्षिकेनं सतरा वर्षीय विद्यार्थ्यासोबत ठेवले शारीरिक संबंध. शाळेतील खोलीत दोघेही आढळले विवस्त्रावस्थेत. शिक्षिका आणि विद्यार्थी दोघांनीही दिली आपल्या कारनाम्याची कबुली. पहा पुण्याच्या शाळेतील डर्टी पिक्चर.
नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात विद्यार्थ्यांवर शिक्षकाकडून, कॅब चालकाकडून, इतर स्टाफकडून लैंगिक अत्याचार होण्याच्या अनेक घटना गेल्या काही दिवसांपासून समोर येत आहेत. मात्र यावेळी एका शिक्षिकेने पौगंड अवस्थेतील एका विद्यार्थ्याला आपल्या वासनेची शिकार बनवल्याची धक्कादायक घटना आता समोर आली आहे. शाळेतील सत्तावीस वर्षीय शिक्षिकेने सतरा वर्षाच्या विद्यार्थ्याबरोबर शाळेच्या आवारातच शारीरिक संबंध प्रस्थापित केले असल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. नेमका हा प्रकार काय, जाणून घेऊया TOP NEWS MARATHIच्या या स्पेशल रिपोर्टमधून. चक्रावून टाकणारी ही घटना पुण्यातील खडक पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घडली. या शाळेत दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या सतरा वर्षीय विद्यार्थ्याबाबत शाळेतीलच सत्तावीस वर्षीय शिक्षिकेला आकर्षण वाटत होतं. शिक्षिकेने विद्यार्थ्यालाही आकर्षणाच्या बळी पाडलं. काही दिवसांनी विद्यार्थ्यालाही शिक्षिका आवडू लागली. यातूनच या दोघांमध्ये शारीरिक जवळीकता वाढली आणि शिक्षक विद्यार्थ्याच्या नात्याला लाजवेल अशी धक्कादायक घटना घडली.
सध्या या शाळेत दहावीच्या पूर्व परीक्षा चालू आहेत. पूर्व परीक्षा देण्यासाठी सत्तावीस डिसेंबरला हा विद्यार्थी शाळेत आला होता. त्यानंतर या शाळेमधले एक शिक्षक आहेत जे शाळेत असेच फेरफटका मारत होते. त्यावेळी दुसऱ्या मजल्यावरची एक खोली त्यांना बंद दिसली. ही खोली नेमकी बंद का आहे हे पाहण्यासाठी त्यांनी खोलीचं दार उघडलं असता आतमध्ये संबंधित शिक्षिका आणि विद्यार्थी हे विवस्त्र अवस्थेत आढळले, शारीरिक संबंध प्रस्थापित करताना आढळले. त्यामुळे लागलीच या शिक्षकाने संबंधित घटनेची माहिती मुख्याध्यापिकेला दिली. मुख्याध्यापिकेने सुद्धा पुढाकार घेऊन लगेचच सगळे शाळेतले सीसीटीव्ही जे आहेत ते सुद्धा चेक केले. त्यामध्ये सुद्धा हे दोघेही म्हणजेच विद्यार्थी आणि शिक्षिका हे या बंद खोलीमध्ये जाताना आढळून आले. त्यामुळे शिक्षिकेने संबंधित घटनेची माहिती जी आहे ती संस्था चालकांना दिली. त्यानंतर या शिक्षिकेकडे सुद्धा या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यात आली, या विद्यार्थ्याकडे सुद्धा चौकशी करण्यात आली आणि विशेष म्हणजे या दोघांनी सुद्धा घडलेला सगळा जो प्रकार आहे त्याची कबुली दिलेली आहे. हा सगळाच प्रकार खरं असल्याचं सांगितलं आणि विशेष म्हणजे या प्रकरणातला जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याने चक्क दोन दिवसापूर्वीच या शिक्षिकेला फोन करून आपल्या प्रेमाची कबुली दिली असल्याची माहिती सुद्धा आता समोर आली आहे.
त्यानंतर मुख्याध्यापिकेने संस्था चालकांना याविषयी माहिती देऊन पोलिसात धाव घेतली.
या मुलाच्या पालकांना संबंधित घटनेची कल्पना देऊन खडक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोस्को कायद्याअंतर्गत या शिक्षिकेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचबरोबर हा विद्यार्थी एकदा आजारी असल्यानं गैरहजर होता. त्यावेळी संबंधित शिक्षिका मुलाच्या घरी गेली होती. त्यावेळी देखील या दोघांनी शारीरिक संबंध ठेवल्याची माहिती आता समोर आली आहे.
गुरु शिष्याचं नातं हे नेहमीच पवित्र नातं म्हणून ओळखलं जातं. शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना चांगली वागणूक ठेवण्याची, चांगली कर्म करण्याची शिकवण देत असतात. मात्र याच शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना पुण्यातील एका शाळेत घडली आहे. पौगंडावस्थेत असणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य लैंगिक शिक्षण देणं, काय चूक काय बरोबर हे सांगणं हे शिक्षकांचं कर्तव्यच असतं. मात्र या शिक्षिकेने आपल्या वासनेसाठी अल्पवयीन विद्यार्थ्याला बळी पाडलं. त्यामुळे या शिक्षिकेवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत असून आता या शिक्षिकेवर नेमकी काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.